भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, दारूच्या व्यसनाने जीवन गेले अधोगती, मार्गात येऊन जीवनात लाभली सुख समृद्धी. माझे नाव निखिल दिलीपजी सरोदे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव, मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमचे मार्गात येण्याचे कारण की माझ्या वडिलांना दारूचे खूप व्यसन होते व माझे वडील कामावरून दारू पिऊन यायचे. घरी आल्यावर आईशी झगडा करायचे, तिला मारायचे, कधी कधी घर खर्चास पैसे पण नाही द्यायचे. माझे वडील वाईट संगतीमुळे खूप वाईट वागत होते. त्यामुळे आम्ही परमात्मा एक मार्गात आलो. माझे काका मार्गात असल्यामुळे आम्हाला काकांनी मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी कडे नेले. गुरुजींनी आम्हाला मार्गाप्रती पूर्ण माहिती दिली आणि मन पक्के करण्यास सांगितले. त्यानंतर घर स्वच्छ करून दुसऱ्या दिवशी वचनबद्ध होऊन 3 दिवसाचे साधे कार्य दिले. नियमित आम्ही साधे कार्य करीत गेलो. माझे वडील पण छान वागू लागले. परंतु काही दिवसांनी वडिलांमध्ये वाईट संगत रुजली व ते पुन्हा दारूचा आहारी गेले. वडिलांना घरच्यांनी खूप समजाविले पण ते ऐकण्यास तयार नव्हते. कशीतरी त्यांची समजूत घालून त्यांना गुरुजीकडे नेले, पण गुरुजींनी कार्य देण्यास नकार दिला. कारण वडील पुन्हा दारू नाही पितील याची शाश्वती नव्हती. तेव्हा माझ्या आईने गुरुजीला म्हणाली की मी एकटीच कार्य करील, मला कार्य देण्यात यावे. तेव्हा गुरुजींनी कार्य दिले. आईने कार्य सतत 5 वर्ष केले, परंतु वडील दारूकडेच वळायचे. आई गुरुजींना वडिलांची वाईट संगत सांगायची तेव्हा गुरुजी नेहमी म्हणायचे की तू कार्य कर बेटा, तो येईल एक दिवस. या शब्दावर माझ्या आईने कार्य केले. माझ्या आईचा पक्का विश्वास भगवंतावर होता की माझे पती नक्कीच एक दिवस या मार्गात येतील. एकदा पोळ्याचा सण होता. त्या दिवशी माझ्या वडिलांनी खूप दारू पिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी रक्ताच्या उलट्या केल्या. मग माझ्या वडिलांना बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टर सुद्धा रुग्णालयात घेत नव्हते. माझ्या आईने डॉक्टरांना विनंती करून रुग्णालयात भरती करण्यास निवेदन केले. भरती करूनही वडिलांना आराम लागत नव्हता. माझ्या आईने रुग्णालयातच मनामध्ये भगवंताला विनंती करून योग मागितला की सायंकाळी पहाटेचे 5 वाजतापर्यंत माझ्या पतिदेवाचे डोळे उघडू दया. माझे लहान काका मार्गात असल्यामुळे त्यागी सेवक त्यांच्याकडून तीर्थ बनवून आणले व त्यांना दिले.
भगवंताची कृपा बघा, त्याच दिवशी माझ्या वडिलांना शुद्धी आली व ते उठून बसले. दुसऱ्या दिवशी रुग्णालयातून सुट्टी झाली आणि घरी परत आले. दुसऱ्या दिवशी पुन्हा कार्य घ्यायला गुरुजीकडे गेले. तेव्हा गुरुजींनी म्हटलं की तू कार्य करू शकणार काय? माझ्या वडिलांनी शब्द दिला की हो, मी कार्य करीन. या शब्दावर गुरुजींनी पुन्हा साधे कार्य दिले. नियमित साधे कार्य करून कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर वडिलांनी कधीही दारू घेतली नाही. मित्रांची वाईट संगतीकडे पण कधी वळले नाही. आम्ही 5 वर्षे सतत साधे कार्य करीत राहिलो. त्यानंतर त्यागाचे कार्य घेऊन कार्य आनंदाने पार पडले. त्यागाचे हवन कार्य, मासिक हवन कार्य व नववे हवन कार्य पार पडले. आता आमच्या कुटुंबात सुख समृद्धी नांदत आहे. वडिलांनी जर अगोदरच या मार्गाला समजून घेतले असते, तर आम्ही लवकरच आनंदाचा उपभोग घेतला असता. पण कर्माचा कर्मभोग जिथपर्यंत असतो तिथपर्यंत भोगून सुख मिळविणे जीवनातील एक सत्य अनुभव आहे, ज्याला विसरता येणार नाही व दुरावता पण येणार नाही. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक निखिल दिलीपजी सरोदे, रा. भांडेवाडी, पारडी, जी. नागपूर. सेवक नंबर 18663. मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.